तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं जे काही मुंबईची लॉटरी सुरू आहे त्या लॉटरी संदर्भात आपण सातत्यानं माहिती पाहत आहोत. नेमकं लोकेशन्स कुठे आहेत, घरं कशी आहेत, सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी जाऊन आम्ही ते अपडेट देण्याचा मागील अनेक दिवसापासून सातत्यानं प्रयत्न करत आहोत आणि तुम्हीसुद्धा आमच्या या प्रयत्नांना खूप चांगला रिस्पॉन्स, खूप चांगला प्रतिसाद देत आहात. मित्रांनो, खरं तर आपल्याला एक कमेंट्स अनेकदा आलेली आहे की ती म्हणजे स्टार हाईट्स कलिना जे काही प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला व्हिजिट करा, कारण तेथील आम्हाला लोकॅलिटी सांगा, तेथील सॅम्पल फ्लॅट दाखवा, तेथील इतर माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स गेल्या अनेक दिवसापासून वारंवार येत होत्या. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक 499 आणि स्कीम कोड क्रमांक 510 स्टार हाईट्स कलिना या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आम्ही सातत्यानं आमचे सहकार्याने आम्ही सातत्यानं ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी फिरतोय, स्कूटीवरती फिरतोय, रिक्षाने फिरतोय, टॅक्सीने फिरतोय आणि अनेकदा पाऊस असल्यामुळे आम्हाला ते अपडेट देता येत नाहीत. आता मी ज्या ठिकाणी उभ्या मित्रांनो, मागे पाहू शकता हीच आहे स्टार हाईट्स जी काही सोसायटी आहे तीच आहे, मागे तुम्ही पाहू शकता. याच इमारतीमध्ये मित्रांनो म्हाडाची 1 BHK, 2 BHK, 4 BHKची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि जे काही सॅम्पल फ्लॅट आहेत, आतमध्ये जे काही माहिती आपल्याला मिळेल, आतमध्ये लोकॅलिटी कशी आहे, येथील सॅम्पल फ्लॅट तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर.
हा, वरती वेगळं आहे सर. वरती तर रस्ते व्यवस्थित. अभी प्रसाद भाई आएंगे कब? अभी नहीं रहेंगे.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी स्कीम कोड क्रमांक 499, स्टार हाईट CST road, Kalina, Santacruz LIG साठी घरे आहेत. ST, SC, ST, NT, freedom fighter, ex serviceman, MLA, MP, MLC, mhada employees म्हणजे म्हाडा कर्मचारी, स्टेट गव्हर्नमेंट आणि जनरल पब्लिक प्रवर्गासाठी घरे उपलब्ध आहेत. या ठिकाणी बिल्डअप एरिया मित्रांनो 39.12 स्क्वेअर मीटर ते 55.23 स्क्वेअर मीटर. आता इथे 1 BHK ते 2 BHK चे घरे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये मित्रांनो आज आपण फक्त 39.12 जे काही स्कीम कोड क्रमांक आहे किंवा जे काही 1 BHK चे घरे आहेत तीच आज आपण पाहणार आहोत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. सगळे सॅम्पल बिल आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत मित्रांनो. इथे बघा तुम्हाला कॉस्ट आहे याची 57,90,184 रुपये, म्हणजे 57 लाखामध्ये तुम्हाला खूप चांगला 1 BHK या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि 50 स्क्वेअर मीटरचे जे काही 2 BHK आहे तोही मी तुम्हाला दाखवणार आहे. 2 BHK, 3 BHK, 4 BHK सगळे फ्लॅट आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. पण LIG साठी फक्त 1 आणि 2 BHK ची घरे उपलब्ध आहेत. EMDI मित्रांनो 50,000 रुपये आणि तुम्हाला या ठिकाणी एकूण 16 घरे उपलब्ध आहेत, जे फक्त LIG उत्पन्न गटाकरिता आहेत. म्हणून LIG च्या उत्पन्न गटाकरिता ज्यांचं 57 लाखापर्यंत बजेट आहे, 57.90 म्हणजे 58 लाख, ह्याच्यामध्ये ऍडिशनल तुम्ही 10 लाख पकडून चला, म्हणजे 58 ते 68 लाखापर्यंत ज्यांचं बजेट आहे त्यांना खरंच नक्कीच चांगली घरे या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. आता ते फ्लोर प्लॅन पहा मित्रांनो, इमारतीचा जो काही तिसरा, चौथा, पाचवा, सहावा जो काही मजला आहे, सहाव्या मजल्यापर्यंत म्हाडाचे घरे आहेत, वरती प्रायव्हेटचे घरे आहेत. तर इथे तुम्ही सहाव्या मजल्यापर्यंत 3, 4, 5, 6 मध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे इमारतीचं स्ट्रक्चर आहे. इथून स्टेअरकेस आहेत, इथे पॅसेज आहे, इथे लिफ्ट देण्यात आलेले आहेत आणि लिफ्टच्या बाजूला इथे room flat number 1, flat number 2 आणि इकडे फ्लॅट नंबर 3, इकडे फ्लॅट नंबर 4 आहेत. तर आज मी तुम्हाला फ्लॅट नंबर 1 आणि फ्लॅट नंबर 2 च दाखवणार आहे. नंतर आपण दुसऱ्या भागात आपण इतर फ्लॅट पाहणार आहोत, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. तर आता मी तुम्हाला जे काही दाखवणार आहे मित्रांनो, जे काही सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे त्याचं मी तुम्हाला पहिलं फ्लोर प्लॅन दाखवून घेतो. इथे तुम्ही पाहू शकता हा जो काही आहे हा आता मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे. इथून एंट्री केल्यानंतर हा पूर्ण संपूर्ण लिव्हिंग रूम आहे, हॉल आहे. ह्या रूमचा टोटल कार्पेट एरिया आहे मित्रांनो 45.57 स्क्वेअर मीटर. आता इथे जर तुम्ही किमती पाहिल्या मित्रांनो, तर जो काही इथे तुम्हाला सगळ्यात छोटा 1 BHK आहे 35.56 एरियाचा, तो 57,90,000 उपलब्ध केलेला आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो काही कार्पेट एरियानुसार 41 कार्पेट एरियाचं घर आहे 73,90,000 रुपयाला. आणि त्याच्यानंतर हा जो काही 45.57 दिसतोय त्याची किंमत 67,56,000, सॉरी इकडे 2 हा जो दिसतोय 41.60 त्याची 67 लाख किंमत आहे, ही 73 लाख किंमत आहे. आणि इकडे जी दिसते तुम्हाला ही 81 लाख किंमत आहे, जे 50.21चा एरिया दिलेला आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला एक आयडिया असेल, जे काही आपण आज सॅम्पल फ्लॅट बघणार आहे दोन, जे काही दोन तुम्हाला मी सॅम्पल दाखवणार आहे हे दोन 1 BHK चे, तर एकाची किंमत जशी मी सांगितलं की तुम्हाला 67 लाख आणि एकाची 73 लाख रुपये तुम्हाला या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. ही 67 लाख आणि ही 73 लाखाला तुम्हाला उपलब्ध आहेत.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या प्रकल्पाचं लोकेशन. अनेकांनी प्रश्न केले की हा प्रकल्प आम्हाला सापडत नाही, आम्ही खूप शोधलाय, आम्हाला मिळत नव्हता. आम्ही सुद्धा मित्रांनो खूप शोधलेला होता, आम्हाला सुद्धा मिळत नव्हता. आम्ही सुद्धा माहिती घेऊ घेऊ किंवा एरियामध्ये चौकशी करू करू त्या प्रकल्पाचा शोध लावलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, संपूर्ण मुंबईचा एरिया पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही सगळी घरे मुंबई जे काही आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे तिथून जवळच उपलब्ध आहेत. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य या घरांचं की मुंबई एअरपोर्ट जवळ तुम्हाला घरे मिळत आहेत. म्हणजे सांताक्रूज एअरपोर्ट जे आहे तिथून अगदी जवळची घरे तुम्ही पाहू शकता. हे आहे एअरपोर्ट आणि इथे ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, म्हणजे अगदी जवळच आहेत. फक्त तुम्हाला इकडून जायचं असेल तर बाय रोड या साईडने तुम्हाला जावं लागतं, पण नक्कीच एअरपोर्टच्या एरियामध्ये तुम्हाला ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता तुम्ही पहा मित्रांनो, जो काही मुंबई एअरपोर्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य की मुंबई विद्यापीठ, जे काही मुंबई विद्यापीठ आणि मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दोन्हीच्या मध्ये हा प्रकल्प आहे. तर अगदी जवळ आहे मित्रांनो, एअरपोर्ट पासून अगदी जवळ आहे. एअरपोर्टचे एरिया तुम्ही पाहू शकता, इथेच हा रोड आहे जिथे तुम्हाला प्रकल्प आहे. आज तुम्हाला मी पूर्णपणे झूम करून दाखवतो नेमका प्रकल्प कुठे आहे तो. इथे पहा, ही संपूर्ण मुंबई युनिव्हर्सिटी आहे, मुंबई विद्यापीठ आहे. इकडे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि त्याच्या जवळच इथे ही घरे उपलब्ध केलेली आहेत. इकडे तुम्ही पाहू शकता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे तुम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. सांताक्रूज चेंबूर जोड रस्ता त्याला म्हणतो आपण, लिंक रोड, तो इकडे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इकडे तुम्हाला कुर्ला जंक्शन आहे, कुर्ला स्टेशन या साईडला देण्यात आलेलं आहे. इकडे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. अशा चांगल्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आता अजून मी थोडं झूम करून दाखवतो. पहा, इथे मुंबई युनिव्हर्सिटीचं मेन गेट इथून आहे मित्रांनो. जे काही मुंबई युनिव्हर्सिटी आहे तिथे गेट आहे, तिथून थोडं आतमध्ये आल्यानंतर सनशाईन हाईट्स, थोडं आतमध्ये यायचंय, मणिपाडा रोड जे आहे तिथे सनशाईन हाईट्स नावाची इमारत आहे. किंवा तुम्ही जर कुर्ल्यावरून आला असेल, इकडून या साईडने आला असेल तर इथून तुम्हाला ऑल कार्गो जो काही लॉजिस्टिक लिमिटेड आहे, मोठी इमारत आहे, तिथून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. जे याच रस्त्याने आपण आलोय मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितला या रस्त्याने आलो आणि इथेच आपल्याला जो काही सनशाईन प्रकल्प दिसतोय, सनशाईन नाही पण सनशाईनला लागूनच ती इमारत आहे. ही जी इमारत दिसते मित्रांनो, कारण म्हाडाने हे अपडेट केलेलं नाहीये गुगल मॅपवरती, म्हणून आम्हाला हे शोधायला खूप अवघड गेलं. पण आम्ही प्रत्येक लोकॅलिटीमध्ये जाऊन प्रत्येकाची चौकशी करून विचारपूस करून आम्ही तो प्रकल्प शोधून काढलेला आहे. तर ही इमारत आहे मित्रांनो या ठिकाणी सनशाईन हाईट जे काय आहे ते तुम्ही गुगलला सर्च करा तर सनशाईन हाईटला लागूनच ही जी इमारत आहे ही आहे जी म्हाडाच्या घरांसाठी उपलब्ध किंवा या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. आता इकडे सुद्धा जो रिकामा प्लॉट दिसतो इकडे सुद्धा म्हाडाचं काम सुरू असल्याचं आम्हाला त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. म्हणून एकंदरीत गोल्डन स्क्वेअर जे काही सोसायटी आहे, गोल्डन स्क्वेअर सोसायटीच्या ऑपोजिटलाच हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अतिशय चांगली लोकॅलिटी आहे मित्रांनो, सांताक्रूज म्हणा किंवा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे म्हणा, तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला घर म्हणजे फॉर्म भरायला काही हरकत नाही. मी तर रिक्वेस्ट करेन नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरून तुम्ही तुमचं नशीब आजमावून पहा.
तर मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला सॅम्पल फ्लॅट तुम्हाला समजले असतील, इतर माहिती तुम्हाला नक्कीच कळाली असेल. या ठिकाणी येण्याचं कारण हेच होतं मित्रांनो, कारण हा लोकॅलिटी खूप चांगली आहे, प्राईम लोकेशन आहे, म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीतून जवळच आहे. त्याशिवाय तुम्हाला सांताक्रूज चेंबूर जोड रस्ता जो आहे तो इथेच आहे. CST market जे आहे कुर्ल्याचं ते इथे जवळच आहे. BKC सुद्धा जवळच आहे. ते सगळं मी तुम्हाला मॅपच्या साहाय्याने दाखवणार आहे, कारण बाजूने तुम्ही पाहू शकता संपूर्णपणे हा परिसर म्हणजे पूर्णपणे भरलेला आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला या ठिकाणी घरे घेण्याची चांगली संधी या म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
49.
आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या प्रकल्पाचं लोकेशन. अनेकांनी प्रश्न केले की हा प्रकल्प आम्हाला सापडत नाही, आम्ही खूप शोधलाय, आम्हाला मिळत नव्हता. आम्ही सुद्धा मित्रांनो खूप शोधलेला होता, आम्हाला सुद्धा मिळत नव्हता. आम्ही सुद्धा माहिती घेऊ घेऊ किंवा एरियामध्ये चौकशी करू करू त्या प्रकल्पाचा शोध लावलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, संपूर्ण मुंबईचे एरिया पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही सगळी घरे मुंबई जे काही आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे तिथून जवळच उपलब्ध आहेत. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य या घरांचं की मुंबई एअरपोर्ट जवळ तुम्हाला घरे मिळत आहेत. म्हणजे सांताक्रूज एअरपोर्ट जे आहे तिथून अगदी जवळची घरे तुम्ही पाहू शकता. हे आहे एअरपोर्ट आणि इथे ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, म्हणजे अगदी जवळच आहेत. फक्त तुम्हाला इकडून जायचं असेल तर बाय रोड या साईडने तुम्हाला जावं लागतं, पण नक्कीच एअरपोर्टच्या एरियामध्ये तुम्हाला ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता तुम्ही पहा मित्रांनो, जो काही मुंबई एअरपोर्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य की मुंबई विद्यापीठ, जे काही मुंबई विद्यापीठ आणि मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ दोन्हीच्या मध्ये हा प्रकल्प आहे. तर अगदी जवळ आहे मित्रांनो, एअरपोर्ट पासून अगदी जवळ आहे. एअरपोर्टच्या एरिया तुम्ही पाहू शकता, इथेच हा रोड आहे जिथे तुम्हाला प्रकल्प आहे. आता तुम्हाला मी पूर्णपणे झूम करून दाखवतो नेमका प्रकल्प कुठे आहे तो. इथे पहा, ही संपूर्ण मुंबई युनिव्हर्सिटी आहे, मुंबई विद्यापीठ आहे, इकडे मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे आणि त्याच्या जवळच इथे ही घरे उपलब्ध केलेली आहेत. इकडे तुम्ही पाहू शकता वेस्टर्न एक्सप्रेस हायवे तुम्हाला या ठिकाणी दिसून येतोय. हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. सांताक्रूज चेंबूर जोड रस्ता त्याला म्हणतो आपण, लिंक रोड, तो इकडे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. इकडे तुम्हाला कुर्ला जंक्शन आहे, कुर्ला स्टेशन या साईडला देण्यात आलेलं आहे. इकडे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे. अशा चांगल्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आता अजून मी थोडं झूम करून दाखवतो. पहा, इथे मुंबई युनिव्हर्सिटीचं मेन गेट इथून आहे मित्रांनो. जे काही मुंबई युनिव्हर्सिटी आहे तिथे गेट आहे, तिथून थोडं आतमध्ये आल्यानंतर सनशाईन हाईट्स, थोडं आतमध्ये यायचंय, मणिपाडा रोड जे आहे तिथे सनशाईन हाईट्स नावाची इमारत आहे. किंवा तुम्ही जर कुर्ल्यावरून आला असेल, इकडून या साईडने आला असेल तर इथून तुम्हाला ऑल कार्गो जो काही लॉजिस्टिक लिमिटेड आहे, मोठी इमारत आहे, तिथून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे. जे याच रस्त्याने आपण आलोय मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितला या रस्त्याने आलो आणि इथेच आपल्याला जो काही सनशाईन प्रकल्प दिसतोय, सनशाईन नाही पण सनशाईनला लागूनच ती इमारत आहे. ही जी इमारत दिसते मित्रांनो, कारण म्हाडाने हे अपडेट केलेलं नाहीये गुगल मॅपवरती, म्हणून आम्हाला हे शोधायला खूप अवघड गेलं. पण आम्ही प्रत्येक लोकॅलिटीमध्ये जाऊन प्रत्येकाची चौकशी करून विचारपूस करून आम्ही तो प्रकल्प शोधून काढलेला आहे. तर ही इमारत आहे मित्रांनो या ठिकाणी सनशाईन हाईट जे काय आहे ते तुम्ही गुगलला सर्च करा तर सनशाईन हाईटला लागूनच ही जी इमारत आहे ही आहे जी म्हाडाच्या घरांसाठी उपलब्ध किंवा या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. आता इकडे सुद्धा जो रिकामा प्लॉट दिसतो इकडे सुद्धा म्हाडाचं काम सुरू असल्याचं आम्हाला त्या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. म्हणून एकंदरीत गोल्डन स्क्वेअर जे काही सोसायटी आहे, गोल्डन स्क्वेअर सोसायटीच्या ऑपोजिटलाच हा प्रकल्प या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. अतिशय चांगली लोकॅलिटी आहे मित्रांनो. सांताक्रूज म्हणा किंवा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे म्हणा, तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला घर म्हणजे फॉर्म भरायला काही हरकत नाही. मी तर रिक्वेस्ट करेन नक्कीच या ठिकाणी फॉर्म भरून तुम्ही तुमचं नशीब आजमावून पहा. आता महत्वाचं मित्रांनो, मार्केट रेटमध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी 1 BHK घ्यायचा असेल, छोटा 1 BHK, तर मिनिमम 80 ते 90 लाखाच्या वर त्या ठिकाणी तुम्हाला फ्लॅट अवेलेबल आहेत. म्हणजे 90 लाख इथे किंमत दाखवते, जो काही इथे कलिना या ठिकाणचा मी दाखवतो, कारण मला तिथे एक्झॅक्ट लोकेशनची मला मिळत नाहीयेत, मी तोही प्रयत्न करतो दाखवण्याचा. तर या ठिकाणी तुम्ही गोल्डन स्क्वेअर त्याच्या ऑपोजिटला जे काही प्रकल्प आहे तेथील किमती पाहिल्या तर तिथे 800 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया 3.25 म्हणजे 3 कोटी 25 लाख रुपयाला विकला जात आहे. त्याशिवाय तिथे 2 BHKचा फ्लॅट पाहिला तर गोल्डन स्क्वेअर याच ठिकाणी 2 BHKच्या फ्लॅटची किंमत तुम्ही जर पाहिली तर साधारणतः ती या ठिकाणी पाहू शकता 3.4 करोड रुपयापर्यंत त्याची किंमत आहे. तिथे आता ही सगळी खाजगी विकासकाची घरे तिथे इतर सुविधा चांगल्या आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे कदाचित सगळ्या इन्क्लुझिव्ह ही किमती असणार आहेत. पण ह्या म्हाडाच्या प्रकल्पामध्ये तुम्हाला कुठलीच इतर सोयी सुविधा मिळणार नाही, लक्षात घ्या. पण नक्कीच तिथे तुम्ही जर ॲव्हरेज बघितला तर ॲव्हरेज 1 BHKचा फ्लॅट तुम्हाला इथे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ते खरं तर 1 BHK available नाहीच आहे खाजगी विकासकाची, सगळी 2 BHK flat आहेत. फक्त मला वाटतं म्हाडामध्ये किंवा काही रेअरली काही असतील. इथे बघा एक सापडला आपल्याला 420 कार्पेट एरियाचा 1 BHK जवळजवळ 1 कोटी 10 लाख रुपयाला या ठिकाणी विकला जात आहे. त्याशिवाय अजून एक 1 BHK carpet area इथे तुम्ही पाहू शकता 410 स्क्वेअर फीटचा एरिया 90 लाखाला विकला जात आहे. त्याच्याशिवाय बाकी सगळे मोस्ट प्रोबेबली 2 BHK 3 BHKच आहेत. इथे सुद्धा बघा 440 कार्पेट एरिया सुंदरनगर या ठिकाणी 1 कोटी 45 लाख रुपयाला विकला जात आहे. आता रेंटची जर गोष्ट करायची म्हटलं आपण रेंट किती आहे तेही पाहूया. आता रेंटचा जर विचार केला मित्रांनो तर 1 बेडचा जो काही रेंट आहे 400 450 स्क्वेअर फीटचा जो वन बेड आहे त्याचं भाडं या ठिकाणी जवळजवळ 50,000 रुपये आहे. जे कलिना ते सांगतो मी, कलिना लोकॅलिटी असेल. आता इथलं लोकॅलिटीनुसार कमी जास्त असू शकतं, पण एक ॲव्हरेज सांगतो की 10 फ्लोअरची बिल्डिंग आहे, तिथे चौथ्या फ्लोअरला जे भाडं सध्या आहे ते कोट केलेलं भाडं आहे 50,100 रुपये. म्हणजे 1 BHK 450च्या 1 BHK साठी 50,000, म्हणजे इथे नक्कीच तुम्हाला 40 लाखाच्या आसपास, 40,000च्या आसपास तुम्हाला नक्कीच या ठिकाणी रेंट मिळू शकतो, जो म्हाडाचा 1 BHK आहे. म्हणजे 35 ते 40 दरम्यान माझ्या मते तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच रेंट मिळू शकतो.
मित्रांनो, या संधीचा नक्कीच फायदा घ्या आणि आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करा. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो 19 सप्टेंबर 2024 दुपारी 12 वाजेपर्यंत. आणि या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही वेबसाईट आहे ती आहे https://housing.mhada.gov.in या संकेतस्थळावर जाऊन विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत जी काही घरे उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, आता आपल्या चॅनलचे 1,85,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपलं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.